ठाणे शहरातील वाहतूक कोंडी सोडवण्याबरोबरच वाहतुकीला शिस्त लागावी यासाठी शहरातील रस्त्यांमध्ये बदल करण्यात आले होते. त्यात कापूरबावडी पुलाखालून कोलशेत ढोकाळीकडे जाणारा कट देखील बंद करण्यात आला होता. त्यामुळे ढोकाळीकडे जाण्यासाठी हायलँडवरून वळसा मारून जावं लागत होतं. त्याविरोधात नागरिकांनी आवाज उठवल्यानंतर अखेर हा कट पुन्हा सुरू करण्यात आला. असं असलं तरी हा कट आमच्या पाठपुराव्यामुळे सुरू झाला असल्याचा दावा शिवसेना शिंदे गट आणि भाजपाकडून करण्यात आला असून या कट खुला करण्यावरून दोघांमध्ये श्रेयवादाचा राजकीय शिमगा रंगलाय. हा पर्याय चुकीचा ठरत असल्याचं निष्पन्न झाल्यानंतरही पुलाखालील मार्ग काही सुरू करावा यासाठी भाजपाचे ठाणे शहर आमदार संजय केळकर आणि शिंदे सेनेचे माजी स्थायी समिती सभापती संजय भोईर यांनी हा कट खुला करण्यासाठी प्रयत्न केल्याचा दावा दोघांकडूनही केला गेलाय. दरम्यान बुधवारी जेसीबीच्या साहाय्यानं येथील कट खुला करण्यात आला. यावेळेला शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांकडून वचनपूर्ती केल्याचं सांगितलं जात आहे, तर भाजपाकडून आमच्या पाठपुराव्याला यश आल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे शिवसेना शिंदे गट आणि भाजपा यांच्यामध्ये हा कट खुला करण्यावरून श्रेयवाद रंगल्याचंच दिसून आलं. या संदर्भात माजी स्थायी समिती सभापती संजय भोईर यांना विचारलं असता मागील एक वर्षापासून आम्ही येथील कट खुला व्हावा यासाठी मुख्यमंत्र्यांपासून ते वाहतूक पोलिसांकडे पाठपुरावा करत होतो. त्यानंतर दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील हा कट खुला करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार हा कट खुला करण्यात आलाय. प्रत्येक वेळी आम्ही मेहनत घेत असतो आणि आमदार केवळ श्रेय घेण्यासाठी येत असतात, असा आरोप देखील संजय भोईर यांनी केला आहे.